मी सुरुवातीपासून पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो, परंतु तानाजी गाडेकर यांनी मला पाटील बायोटेकचा कार्यक्रम पाहायला घारगावला इथं नेलं. तिथे अमोल पाटलांचं लेक्चर आम्ही ऐकलं आणि त्याच्यानंतर मी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केली. तर आम्ही पूर्वीच्या काळी ज्यावेळेस पारंपरिक पद्धतीने कांदा करायचो त्यावेळेस आमच्या एकरी 200 गोण्या निघत होत्या, परंतु आता पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यामुळे आमचे एकरी 300 गोण्या निघत आहेत. सुरुवातीला जास्त 7 ते 8 पाऊस झाल्यामुळे रोपांची जास्त प्रमाणात मर झाली, तरी पण 50% रोपांची मर होऊन पण कांदे चांगले आले आहेत आणि उत्पन्न त्याच्यामुळे चांगले भेटन. आता सध्या आम्ही सुरुवातीला पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केल्यापासून आम्ही लागवड करायच्या अगोदर एक महिना अगोदर नत्र 50 किलो, स्फुरद 125 किलो आणि पोटॅश 200 किलो, कॅलनेट 10 किलो आणि हिमॉलजी 20 किलो याचा एकरी डोस देऊन जमिनीमध्ये त्याच्यानंतर एक महिन्याने लागवड चालू केली. एक महिन्यानंतर 50 किलो युरिया दिला आणि त्याच्याबरोबर 5 किलो रिलीजर दिला आणि तिसऱ्या पाण्यावरती पुन्हा 1 किलो हिमॉल, 1 किलो रिलीजर आणि 1 किलो कॅलनेटचं ड्रिंचिंग केलं. आम्ही पूर्वीच्या वेळेस पारंपरिक पद्धतीने कांदा पिकवत असल्यामुळं कांद्यांची मुळं पण लहान असायची आणि साईज पण लहानच असायची, परंतु पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायला सुरुवात केल्यापासून कांद्याची साईजही वाढली आणि पाथीची संख्या वाढून पाथीचा जाडपणा वाढला, त्याच्यामुळं कांद्याचं उत्पन्न जास्त प्रमाणात भेटायला लागलं. पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायला लागल्यापासून आमचा 8,500 ते 9,000 रुपये खर्च येतो, परंतु एकरी उत्पन्न डबल वाढलेलं आहे. आणि जर वातावरण चांगलं असतं तर याच्या डबल उत्पन्न भेटलं असतं. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना माझं असं सांगणं आहे का तुम्ही जास्तीत जास्त पाटील बायोटेकचं तंत्रज्ञानाचा उपयोग करून घ्या.
गेले 9 वर्ष मी ही शेती करतो आणि पारंपरिक पद्धतीने मी शेती करत आलेलो आहे. परंतु गेले 1 वर्ष झालं मी घारगाव येथे पाटील टेक्नॉलॉजीचा जो लेक्चर होता तो अटेंड केला आणि त्याच्यामधून मी बरीच काही माहिती मिळवली आणि त्यांच्या आधाराने मी तो माझी या वर्षीची शेती करण्याचा, कांदा पिकवण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला भरभरून यश आलं. आणि आम्ही यापुढे असं ठरवलं की याही पुढे आम्ही पाटील बायोटेक्नॉलॉजीची खतं किंवा औषधं ही नियमित वापरत जाणार. पारंपरिक पद्धतीने आम्ही ज्यावेळेस शेती घेत होतो त्यावेळेस कांद्याची जी साईज आम्हाला तयार होत नव्हती, परंतु हे जे आम्ही पाटील बायोटेक्नॉलॉजीचं खतं आणि औषध वापरण्यास सुरुवात केली, आम्हाला कांद्याची जी फुगवण आणि कांद्याची पात, त्याची जाडसरपणा हा पूर्णपणे आम्हाला रिझल्ट मिळाला. आणि त्याच्यामध्ये मुळाची वाढ ही चांगल्या पद्धतीने झालेली आम्हाला आढळली. पारंपरिक पद्धतीने आम्ही ज्यावेळेस कांदा पिकवत होतो त्यावेळेस आम्हाला एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च येत होता. परंतु हे जे टेक्नॉलॉजीचे खतं वापरायला सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला 8 ते 9 हजार खर्च आला, परंतु त्याचं उत्पादन आम्हाला जवळजवळ डबलीनं वाढल्याचा आम्हाला अनुभव आलेला आहे. मला इतर शेतकऱ्यांना हेच सांगावं असं वाटतं की पाटील टेक्नॉलॉजीचे खतं आणि औषधं आपण जास्तीत जास्त प्रमाणात वापरून जास्तीत जास्त उत्पादन काढण्याचा प्रयत्न करावा.
12-13 वर्षापासून पारंपरिक पद्धतीनं मी कांदा करीत होतो. तर मला गेल्या वर्षी टीव्हीवर मुलाखत चालू असताना मी काही नंबर घेतले, फोन नंबर, आणि त्याच्यातून मग मी फोन एक लावला आणि त्यांनी सांगितलं बा असे असे आमचे औषधं घ्यावं लागतील असे आणि त्याला खतं इतके टाकावं लागतील. आणि ते 15 दिवस आता एक महिना टाकतात अगोदर सांगितलं मला, पण आमचा टायमिंग जवळ आला होता. आम्ही पूर्वी पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतो, तर एकरी एकरच्या म्हणजे 150-200 गुण्याच्या काही पुढं आत कांदा मिळाला नाही आम्हाला कधी. त्याच्यानंतर मग आता 2 वर्षापासून आम्हाला हे तंत्रज्ञान मिळाले, तर त्याच्यापासून आम्ही आता सुरुवात केली. तर गेल्या वर्षी आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला. पारंपरिक पद्धतीनं जी शेती करत होतो आपण, तर त्याच्यामध्ये असे मुळं बिळं काही दिसत नव्हते आणि कांद्याची साईज आहे आता हा 2 महिन्याचा कांदा झाला आहे, तर त्यावेळेला 2 महिन्याचा कांदा म्हणजे अगदी शेवटच्या स्टेजला असा कांदासुद्धा होत नव्हता. तो आज 2 महिन्याचा कांदाच इतका स्टेजला आला आहे आणि त्याचे मुळं एवढे जाड आहेत, याच्यावरून असं वाटतं का बाबा चांगली साईज याची मिळेल. तर आसपासचे बरेचसे लोक कांदा लावणारे आहेत, तर त्यांनाही बी आपण याचं तंत्रज्ञानाची माहिती सांगू बा असं असं आम्हाला फायदा झाला आहे, तुम्ही करायला काही हरकत नाही.
मी एक 10 वर्षापासून शेती व्यवसाय करतो आहे. माझे वडील वडिलोपार्जित शेती व्यवसाय करतात. त्यांनी जे पाटील बायोटेकचा जो कार्यक्रम सह्याद्री वाहिनीवर होतो, तर तो कार्यक्रम त्यांनी पाहिल्यानंतर मला सांगितलं की बाबा त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून पाहू. मी त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केला. मला जो कांदे लागवड करायची तर मी त्यांना ती परिस्थिती सांगितली, तर त्यांनी मला ते तंत्रज्ञान वापरायला सांगितलं. माझ्या 4 एकरवर ते पॅकेज वापरलं त्यांचं पाटील बायोटेकचं. गेल्या वर्षी मी पाटील बायोटेकचं तंत्र घेतलं. त्या तंत्रानुसार लागवडीपूर्वी 1 महिना त्यांचं ते ज्यांनी जे सांगितलेले डोसेस आहेत तर ते मोकळ्या जमिनीमध्ये टाकून दिले आम्ही, आणि त्यानंतर आपली मशागत करून कांदा लागवड आम्ही केली. तर त्या वर्षी आम्हाला खूप फरक जाणवला. पण त्या वर्षानंतर आम्ही ह्या वर्षीसुद्धा साधारण आता 2 महिन्यानंतर आम्हाला एवढा म्हणजे कांद्यात फरक दिसला की एवढी साईज आमची कधी झालेलीच नव्हती 2 महिन्याच्या कांद्याची.
आणि आज त्याचे मुळंसुद्धा इतके लांब आहेत की एवढे मुळं कधी येत नव्हते कांद्याला. आणि आता म्हणजे साईज आणि मुळं याच्यावरून असं वाटतंय की पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान हे खूप चांगलं आहे. या पाटील बायोटेक तंत्रज्ञान आम्ही हे कांद्यावरून नंतर आम्ही ऊसालासुद्धा वापरले आणि आता मला 2 एकर टमाटे करायचे आहेत. आम्ही पारंपरिक शेती करीत असताना साधारण 1 एकरासाठी आम्हाला जवळजवळ 25,000 रुपये खर्च यायचा. तर आम्ही गेल्या वर्षापासून जसं पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरायला लागलो आहे तर आम्हाला जवळजवळ म्हणजे खर्चातही खूप कमी झाला आहे. तसं 10 ते 12 हजार रुपये पाटील बायोटेकचा त्यांच्या डोसेसचा आणि इतर रासायनिक खतांचा खर्च येतो आहे. आणि उत्पन्नात बघितलं तर उत्पन्न जवळजवळ दुप्पटच वाढल्यासारखं असं दिसतंय. माझ्या आसपासच्या शेतकऱ्यांना आणि इतर जनतेला असं शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे का बुवा त्यांनी हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर त्यांना नक्कीच फायदा होईल.
मी गेली 15 वर्ष शेती करतो आणि जसं पाणी आम्हाला उपलब्ध झालं तर गेली 5 वर्षापासून आम्ही कांद्याचं पीक घेतो आणि एक एकरला कमीत कमी 10,000 रुपये, 10 ते 15,000 रुपये औषध खताचा खर्च यायचा. यावर्षी मी पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान घेतलं आणि तो खर्च मला फक्त 1500 रुपयाची म्हणजे वर खतं लागली आणि पाटील बायोटेकचं एक 2650 रुपयाचं त्यांचं टेक्निक 20 गुंठ्यासाठी मी घेतलं. पूर्वी कांदे घेताना जास्त रोग म्हणजे बुरशीमुळं करपा वगैरे जाणे आणि कांद्याची जी साईज एकसारखी होत नव्हती. कमीत कमी या 20 गुंठ्यामध्ये तर 40 गोलट्याच निघायच्या आणि लईत लईत आणि 50 गोण्या चांगल्या निघायच्या, 70-80 गोण्या कांदा निघायचा याच्यामध्ये. आता जे म्हणजे जवळजवळ म्हणजे सर्व कांदा म्हणजे हे तंत्रज्ञान घेतल्यापासून एक वेळेसच फक्त खत टाकलं आहे आणि आज साईज मला म्हणजे या ठिकाणी म्हणजे जवळजवळ 90% कांद्याची एकसारखी साईज दिसते. मी सुरुवातीला 12 बत्तीच्या 2 गोण्या, पोट्याची 1 गोण, पाटील बायोटेकचं ह्युमॉल, कॅल्शियम नायट्रेट, रिलीजर हे त्यांनी दिलेल्या टेक्निक म्हणजे त्यांनी दिलेल्या शेड्यूलप्रमाणे मी ते यूज केलं. 10 गुंठ्याला मी त्याच्या म्हणजे लागवडीच्या आधी 2 दिवस टाकलं आणि 10 गुंठ्याला 28 ते 29 दिवस अगोदर टाकलं आणि नंतर लागवड केली. तर याच पद्धत अजून मी एक 20 गुंठे शेजारीच एक प्लॉट केलेला आहे कांद्याचा, तो 2 महिन्याचा झाला आहे. त्याला मी माझ्या पद्धतीनं तर त्याची साईज आणि पाटील बायोटेक याच्यामध्ये मला जे दांड तयार होतो आहे हे कांदे जसे म्हणजे पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञान जसे म्हणजे तयार झालेत, जशी हाईट आहे कांद्याला तशी त्या कांद्याला हाईट नाही आहे आणि दांड पण तेवढा पॉवरफुल नाही आहे. तर आजपर्यंत मी जे पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो तर मी 70 ते 80 गोण्या दरवर्षी काढायचो आणि यावेळेस एका प्लॉटला फक्त सुरुवातीला धुकं होतं, त्यावेळेस फक्त म्हणजे एक दोन स्प्रे बुरशीनाशकाचे घेतले होते. नंतर टेक्निक वापरून जो प्लॉट केला होता त्याला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक मी आजपर्यंत वापरलं नाही आणि अपेक्षित उत्पन्न या वेळेस 125 ते 150 गोणे निघेल असं वाटतं. पारंपरिक पद्धतीमध्ये अशा पद्धतीचा कांदा नव्हता, पण मी पाटील बायोटेक तंत्रज्ञान घेतलं आणि कांद्याची साईज आणि हे जे पांढरी मुळं आहेत जी जवळजवळ आता उपटलेत, त्याच्यामुळे जरा कट झालेत, जवळजवळ 7 इंच लांब होती आणि कांदा हे जो साईज आहे आणि जो कलर तर हा पूर्ण एकसारखा असा गोल तयार झालेला आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारं हे पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान आहे, तरी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान वापरण्यास काही हरकत नाही.